सतलका शहरातील सा ची श्री साई सोशल फाऊंडेशन सतलका यांच्या वतीनं थंडीपासून संरक्षणासाठी उस्तोड मजुरांना ब्लँकेटचे वाटप चिकोडी तालुक्यातील सतलका या शहरी असणाऱ्या श्री साई सोशल फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या वतीनं समाजातील उपेक्षित वर्गाच्या दैनंदिन जीवनातील कर्जा लक्षात घेऊन आणि सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या उद्देशाने उघड्यावर झोपडीत राहणाऱ्या लहान बाळांना व स्त्री पुरुषांना थंडीपासून संरक्षण मिळावं हा उदात्त हेतू ठेवून संस्थेचे संस्थापक माननीय श्री महादेवराव भीमा मधाळे यांनी व त्यांच्या संस्थेच्या सर्व सहकार्यांनी मिळून बैलगाडीने ऊस तोडणाऱ्या सर्व ऊसतोड मजुरांना आज मोफत ब्लँकेटचे वाटप करण्यात आले सध्या थंडीचा मोसम जोरात सुरू असून ऊसूड मजुरांच्या झोपडीमध्ये थंडीपासून संरक्षणाच्या दृष्टीने अंतरुण पांघरणाची कमतरता लक्षात घेऊन आणि सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या दृष्टीने संस्थेचे चेअरमन श्री सुरज महादेव मदाळे सीईओ श्रुती कमते संस्थेचे संचालक संस्थेचे संचालक मंडळ संतोष वासकर सचिन खोत श्रुती कुंभार डॉ सिद्धेश्वर भागाई ज्येष्ठ पत्रकार अण्णासेब कदम सुनील मगदुम महेश कुरव निवृत्ती शिंदे कृष्णा पवार यांच्या हस्ते ऊसतूड मजूर लक्ष्मण बचकर अरुण बचकर दादा महानगुरे दादा महानगुरे भाऊसाहेब महानगुरे बबन बचकर संतोष थोरात राजू केसरकर आणि उर्वरित सर्व बैलगाडीने वाहतूक करणाऱ्या ऊसतोड मजुरांना वरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मोफत ब्लँकेटचे वाटप करून सदलगा शहरातील श्री साई सोशल फाउंडेशन सदलका यांनी सामाजिक बांधिलकी जोपासून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे याचे सर्व शहरातून कौतुक केलं जात आहे